ऐ उघड्या.
का झाला बे नंगू? हं, तू का करून राहिलास नदीवर अन मले उघडा म्हणतस? हं?
आता भाऊ तुले उघडा नाही म्हणू तर का म्हणू तर मग? हं? का करून राहिलास नदीवर तू उघडा चड्डीवर?
अबे तर नदीवर उघडा का करतात? आंघोळ करतात. हं, एवढ्या मोठ्या गरमीमध्ये आंघोळ करावले आलो नदीवर. पै किती चांगला मौसम आहे, मस्त निळा निळा बादल अन मग निळा निळा पाणी मस्त, म्हणून आंघोळ धुवायला आलो मी नदीवर.
अगा तू एकला उकला येतोस आंघोळ करावले तर तुला भेव नाही लागे का?
मले नाही लागे का भेव? चल ना बे, तू पण आलास ना, चल चल सोबत आंघोळ धुवून.
नाही भाऊ, मला भेव लागते.
कायचा भेव लागते बे तुला? चल माझ्यासोबत चल, मी तुला आंघोळ करतो, चल.
नाही ना भाऊ, मोठ्यानं पाणी आहे तिथे, मी डुबलो गिबलो तर.
अबे मी यावं ना बे, तू कायले भेवतस तर बे? काहून टेन्शन घेतस? मी यावं ना. हां, काहून डुबशील? तुला पोहता नाही का बे?
नाही ना भाऊ, मला पोहता नाही आहे.
आ, टेन्शन नको घेऊस, मी आहो ना, मी तुला सांगतो कसं पोहतात तर, तुला शिकवतो पण पोहना.
हो का भाऊ, तू मला पोहणं शिकवशील?
हाव ना बे, चल तर माझ्यासोबत चल.
अगा बंडू भाऊ, हा कोण होय का नदीवर उघडाच आहे? ऐ तू कोण होस रे? हा का कोण राहिलास नदीवर? अबे येते आम्ही आंघोळ करतो, तू येऊन गेलास का बे चड्डी घालून येते चोमण्या?
अगं तर भाऊ तुम्ही आंघोळ करा ना का, तुम्हाला काही म्हणलो का मी ना? हं, आता का तुमच्या बापाची का नदी होय का हे? हं, येथे कोणी आंघोळ करू शकते.
बे साल्या, तू मले सांगून राहिला का? हं, तुला आंघोळ करायची आहे ना ते तिकडे डोबऱ्याकडे जा, हे आमची जागा आहे, येथे आम्ही आंघोळ करतो, तू येथे आंघोळ नको धुस, नाही तर तुला इची बुचकाडीन. अ बंड भाऊ, का झाला का तुले? तू काहून बोलून राहिलास तर? हं, काहून झगडे करता? हं भाऊ, आता एवढे मोठे गरमीचे दिवस आहेत, हं, सगळ्याले तर पण लागते. हं, आता सगळे इकडे नदीकडे चांगला आंघोळ करावले येतात का? तुमची जागा ना आमची जागा, हं, सगळे सोबत मस्त आंघोळ करू आपण. बे नंग्या, तू जाना बे घरी रे, लहान सोला नसस, मायबापाले एकठांच आहेस. हं, फालतू इकडे डुबडा होऊन जाशील तर तुझे मायबाप मग का करतील? हं, मायबापाले एकलं एकला आहेस, जा घरी जा तू. अ भाऊ तू माई सोड, मायबापाच्या बद्दल नको बोलूस तू.
अ भाऊ मी का म्हणतो, तुम्ही आंघोळ करावले आल्या ना, ठीक आहे, चला आंघोळ करा तुम्ही, भांडण गिंडण नको करा माझ्यासोबत. मी पण आंघोळ करावले आलो, झगडे करावले नाही आलो.
बे साल्या, तुले माझ्यासोबत का मारापिटी करायची आहे का बे? हं, झगडा करायचा आहे का माझ्यासोबत? हं, ये ये, तुझ्या अंगात एवढा दम असेल ना वे, ये माझ्याकडे ये, तुला सांगतो मी. हो, मा पण नाव बंडे आहे. हो, पूर्ण गाव माझ्यासोबत घाबरते आणि तू माझ्यासोबत पंगा घेशील का बे चोमनिया?
अ भाऊ तोंड सांभाळून बोल.
काय त्या तोंड सांभाळून बोलू बे चोमनिया? हं, तू जा म्हणलो नाही येथून, तिकडे जा, आम्हाला आंघोळ करू दे.
तू करणार का भाऊ आंघोळ? हां, तुला कायची लाज लागते तर? काही पोरगी गिरगी होस का तू? हां, तू कर आंघोळ, तुला काही नाही करू मी, कर कर.
का बंडू भाऊ, तुले का म्हणते का पोरगी म्हणते तुले? काऊन बे साल्या, अंगात आली का तू या? हा, मला का म्हणून तू? हं, तुले मारलो गिरलो ना बेटा, येती घरी नाही जावायचास तू. भाऊ झगडे काऊन करता तो तुम्ही? आंघोळ करा ना, काऊन झगडे करता तुम्ही? हं, तू चुप राह बे चोमण्या. हं, जा घरी जा तू. बंडू भाऊ, मी का म्हणतो, मला जोरात लागली, येऊ का मी? अबे मोन्या, घरी तुला हागलंच नाही का बे? हां, आज नदीवर आपण हागायला नाही आलो, आंघोळ करायला आलो, आणि तू आता हागायला येतो म्हणतो. अगं भाऊ, मोठ्यानं जेवण केलं तो घरी, घरी एक वेळेस संडास केलो, पण आणखी इकडे लागली. हे तपन पाय ना का, तपन मोठ्यानं लागते. अबे पाण्यामध्ये चल तू माझ्यासोबत एक वेळेस, मग कायची तपन तू पण नाही लागे तुले. चल माझ्यासोबत. येतो ना भाऊ, थोडासा हागून येतो. जा लवकर ये. बे लंब्या, तू गेलास नाही का बे आतापर्यंत? हं?
त्या बापाची नदी नव्हे. हां, तुला जावायचं आहे तर तुझ्या.
थांब, तुला सांगतो मी, थांब. चल चल माझ्यासोबत चल, सोबत आंघोळ करून तुला दाखवतो जन्नत.
हो का? तुले पण दाखवतो मी आपला बाबूराव. चल चल, सांगतो कशी राहते तर जन्नत.
का गोष्ट करता बंडू भाऊ तुम्ही, लाज नाही वाटे का तुम्हाला? अबे नंगू, लहान माणसांनी मोठ्या माणसासमोर बोलावं नाही. तू जा बेटा घरी जा. नाही नाही, आंघोळ करायचं आहे मले. हा मोठ्यान गरमी होऊन राहिली, आता मारतो दोन चार बुचकाडी.